कुठली दिंडी आहे दादा?
दिंडी क्रमांक 56, विठ्ठल महाराज तारे, दिंडी क्रमांक 56.
काय वाटचालीमध्ये किती आहेत आपल्यासोबत माऊली भक्त?
आपल्यासोबत सगळे माऊली भक्त वारकरी आहेत, साधारण 450 ते 500 माऊली. बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा, नागपूर जिल्हा, बीड जिल्हा, सातारा जिल्हा, खानदेश या भागातले वारकरी सगळे.
वाटचालीमध्ये चालत असताना काही सुविधा आहेत का आपल्याला शासनाच्या?
शासनाच्या सुविधा म्हणलं तर शासनाच्या सुविधा, पाण्याच्या सुविधा आहे, नंतर पत्रवाळ्या वाटप असेल, दवाखान्याच्या सुविधा आहे.
पण आपल्याला काही शासन अनुदान देतं का आपल्याला?
नाही, अनुदानाचं घोषणा झालेली आहे.
हां.
प्रत्यक्षामध्ये त्या मिटिंगला मी हजर होतो स्वतः.
हां.
ज्या दिवशी मिटिंग झाली, घोषणा झाली, त्या मिटिंगला मी हजर होतो. घोषणा झालेली आहे, ते मिळणार बी आहे, त्याला थोडाफार वेळ लागेल. मिळाल्यानंतर सर्वांनाच मिळणार आहे. त्याची प्रोसेस एका दिवस चालू असेल, होऊ शकते एका दिवस.
पाण्याचं काही टँकर वगैरे विनेकर आहेत ना?
हां.
बरं. काय वाटतं इना घेऊन चालत असताना दादा?
आनंद आहे.
बरं. आणि झेंडेकरी आपले पताका घेणारा ध्वज आहेत ना? आज मला वाटतंय पंगत अन्नदाते कुठले इथं
अन्नदाते आज आहेत.
आहेत का आलेले?
आहेत आहेत.
या ना म्हणा.
आजचे अन्नदाते
नाव सांगा.
विठ्ठल भांडवले डंगिरेवाडी व मधुकर जायभाये तलाठी साहेब बुलढाणा.
हां हां. आणि आम्ररस बनत आहे का?
आज आमरसच बनत आहे, बेसन आणि आंबरस.
बघा, आम्ररस बनत आहे. आचारी पण तत्पर आहेत बघा. आमचे वारकरी वाटचालीमध्ये चालून दिवसभर थकतात आणि आचारी यथायुक्त सेवा करतात. महाराज धन्यवाद. एवढा मोठा परिवार घेऊन आपण चालता आणि वयोवृद्ध सुद्धा. दादा, काय वय आपलं?
आज आता सध्या रनिंग 72 सुरू आहे.
हां.
आणि आदरणीय आमचे पितातुल्य हरिभक्त पारायण तारे महाराज, विठ्ठलराव तारे महाराज यांच्या सानिध्यामध्ये मिनिमम 10 वर्ष झाले. ते एक आपला समजून, एक घरचा एक मेंबर समजून ते आम्हाला सोबत सोबत घेऊन चालतात. काही त्रास न होता, काही कोण्या गोष्टीचा कमतरता न पडू देता, अख्खाच नाही तर अख्ख्या ज्या दिंडीत घेऊन चालतात त्यांना सर्वांना घेऊन चालतात सोबत सोबत.
वा, आमचे केशवदादा पण आहेत. दादा वझरमधून आहेत. तुम्ही कशा आली बरं?
हे मी आलो गावाजवळ आहेत आपले उसोदचे माणसं, त्यांच्यासोबत गाडी घेऊन आलो.
हां. गाडी दिली का दिंडीला?
हो, दिंडी.
वा, चालतंय, धन्यवाद. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
थांबतो मी. काहीतरी आपली पुण्याई म्हणून आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होतो आणि वाटचालीमध्ये एक.